आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
महाराष्ट्रातील न्यायालयीन प्रणालीतील ऐतिहासिक पाऊल उचलत सांगली जिल्हा व सत्र न्यायालयात अभिलेख संगणकीकरण प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला. हा प्रकल्प पायलेट प्रोजेक्ट म्हणून राबवण्यात येत असून प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय श्री प्रदीप शर्मा यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा न्यायाधीश पी बी जाधव, तदर्थ जिल्हा न्यायाधीश श्रीमती एम एस काकडे, प्रभारी जिल्हा सरकारी वकील व्ही एम देशपांडे, सांगली बार असोसिएशनचे सचिव श्री अमोल पाटील, डेटा सॉफ्टवेअर कॉम्प्युटर सर्व्हिसेसचे श्री मधुसूदन अहिरे यांसह न्यायालयीन अधिकारी, कर्मचारी आणि वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली जिल्हा पायलेट प्रोजेक्टसाठी निवडले गेले असून प्रलंबित दाव्यांचे अभिलेख सर्वप्रथम संगणकीकृत केले जात आहेत. चौदाशे सालापासून आजपर्यंतच्या सर्व न्यायालयीन अभिलेखांचा या प्रकल्पात समावेश आहे. एप्रिल किंवा मे दोन हजार पंचवीस पर्यंत प्रलंबित दाव्यांचे संगणकीकरण पूर्ण होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. या प्रकल्पामुळे न्यायालयीन प्रक्रियेत पारदर्शकता वाढेल, तसेच वेळ आणि पैशांची बचत होईल. अभिलेख दीर्घकालीन सुरक्षिततेसाठी उपलब्ध होतील. यामुळे न्यायालयीन कार्यप्रणाली अधिक सुटसुटीत होईल, असे प्रतिपादन तदर्थ जिल्हा न्यायाधीश एक श्रीमती एम एस काकडे यांनी केले. संगणकीकरण प्रकल्पाचा शुभारंभ सांगली जिल्ह्यासाठी न्यायिक व्यवस्थेत ऐतिहासिक महत्त्वाचा ठरेल, अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.
नमस्कार, मी मधुरा काकडे, तदर्थ जिल्हा न्यायाधीश तथा जिल्हा प्रकल्प समन्वयक या नात्याने आपल्याला सांगू इच्छिते की आज रोजी सांगली जिल्हा न्यायालयामध्ये अभिलेखांचे संगणकीकरण प्रकल्पाचा शुभारंभ झालेला आहे. माननीय ई कमिटी यांच्यामार्फत संपूर्ण भारतामध्ये न्यायालयीन अभिलेखांचे संगणकीकरण करण्याचा काम सुरू आहे. मी सांगू इच्छिते की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला जिल्हा हा अभिलेखांचे संगणकीकरण म्हणजे डिजिटायझेशन बाबत पायलट प्रोजेक्ट म्हणून सिलेक्ट करण्यात आलेला आहे. सध्या आपण न्यायालयामध्ये पेंडिंग असलेल्या प्रलंबित केसेसचे डिजिटायझेशनचे काम सुरू केलेले आहे आणि एप्रिल किंवा मे दोन हजार पंचवीस पर्यंत प्रलंबित केसेसचे डिजिटायझेशनचे काम पूर्ण होईल अशी खात्री आहे. या डिजि प्रलंबित केसेसचे डिजिटायझेशन पूर्ण झाल्यानंतर आपण ज्या डिस्पोज ऑफ केसेस आहेत त्याचे देखील संगणकीकरण करणार आहोत. या संगणकीकरणामुळे पूर्ण ट्रान्सपरन्सी येणार आहे. याशिवाय आपली वेळ, पैसा या गोष्टींची बचत होणार आहे आणि त्याचबरोबर हा हे अभिलेख खूप कालावधीपर्यंत आपल्याला जतन करणे सोयीचे होणार आहे. Thank you very much.